पितृपक्ष सुरू आहे आणि आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत हे आपल्याला पूर्वजांमुळेच कळते. आपल्या आई आजोबांनी, आई वडिलांनी आपल्यासाठी जे आयुष्य घडवलं त्याचं स्मरण करणं म्हणजेच पितृपक्ष आहे. हा काळ आपल्या पूर्वजांना आठवण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. आणि पितृपक्षात तरी आपले पूर्वज आपल्या घरी येतात, आपल्याला पाहत असतात हे मला पूर्ण विश्वास आहे. म्हणून श्राद्ध पक्षामध्ये श्राद्ध तर्पण नक्कीच केलं पाहिजे. पितृपक्ष म्हणजे आपल्या घरातल्या पूर्वजांशी असलेलं नातं असतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा करते तुम्ही सगळे स्वस्थ आणि मजेतच असाल आणि तुमच्याही घरात कुणाचं ना कुणाचं श्राद्ध तर होतच असेल. म्हणूनच आज मी थोडं पितृपक्षावरती बोलली आहे. आज माझ्याही घरामध्ये माझ्या सासू आणि सासऱ्यांचं दोघीचंही श्राद्ध आहे आणि पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं हे खूपच जरुरी असते. त्यांचं श्राद्ध केल्याने ते तृप्त होतात आणि आपल्या घर परिवाराला, आपल्या मुलाबाळांना छान असा आशीर्वाद देऊन जातात. म्हणून नेहमी त्यांचं श्राद्ध जरूर करायला पाहिजे. मी तर दरवर्षी वर्षातून तीन ते चार वेळा त्यांचं श्राद्ध करत असते. आता माझी सासूही नाही आहे आणि सासरे पण नाही आहे, म्हणून त्यांचं दोघीचंही श्राद्ध मलाच करावं लागते आणि हे करणं खूपच जरुरी आहे. आणि घास टाकला की ते तृप्त होऊन जातात असे म्हटले जाते की ते घासाचे नाही पण फक्त वासाचे भुकेले असतात, म्हणून श्राद्ध हे आपल्याला जरूर करायला पाहिजे. तर आज आमच्या घरात श्राद्ध होतं आणि श्राद्ध म्हटलं की खूप सारा स्वयंपाक करायचा असतो. तर आज सकाळी लवकर उठून मी पण लगेच स्वयंपाकालाच लागली होती. डाळ, भात, भाजी, पोळी, भजे, वडे आणि पंचवटी भाजी असा खूप सारा स्वयंपाक करावा लागतो. दूधपाकसुद्धा करावा लागतो, खिरीचा नैवेद्य दाखवावा लागतो. त्यासाठी मीही लवकर उठून स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि भजे वडे करायला जास्तच उशीर लागतो. तर बाकीचा स्वयंपाक तर मी करून घेतला आहे. इथे फक्त भजे आणि वडेच काढायचे बाकी होते, ते सुद्धा काढून घेतले. आणि पहा मस्त कढी आणि थोडेसेच वडे काढलेले आहे, नंतर गरम गरम काढीन. आणि घासात टाकायला छोटे छोटे दोन तीन वडेसुद्धा काढून घेतले आहे. दूधपाकसुद्धा बनवून तयार झाला आहे आणि पंचवटी भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. म्हणजे पाच प्रकारच्या भाज्या मिक्स करून आज भाजी बनवली जाते. त्यानंतर स्वयंपाक झाला आणि थोडा वेळ होता घास टाकायला, म्हणून म्हटलं घरचे डस्टिंग आणि झाडू पोचाही बाकी होता, म्हटलं तोही करून मोकळे होऊया, कारण की स्वयंपाकातच इतका वेळ जातो की हे दुसरी कामं करायला काही सुचत नाही. म्हणून आधी स्वयंपाकच करून घेतला म्हणजे मोकळी होऊन जाते दुसरी कामं करायला. आणि हे सोफाचे कवर वगैरे थोडेसे सेट करून घेतले, अस्तव्यस्त असतात थोडेसे सकाळी म्हणून, कारण की घर म्हटलं म्हणजे सकाळ सकाळी इतकी कामे असतात की दुसरं काहीच करायला सुचत नाही. पण जर असं काही असलं तर पहिले आपल्याला स्वयंपाकच करावा लागतो, नंतरच दुसरी कामे होतात. म्हणून मी सकाळची सगळी कामे तशीच राहू दिली होती आणि आधी स्वयंपाक करून घेतला. नंतर हॉलची पूर्ण घराची मी क्लिनिंग करून घेतली, झाडू वगैरे मारून लादी वगैरे पुसून घेतली, कारण हॉलमध्ये तर लादी पुसावीच लागणार आहे, कारण की इथेच श्राद्ध म्हणजे नैवेद्य दिलं जाणार आहे, म्हणून हॉलची आधी मी लादी पुसून घेतली. बाकीच्या रूमांची आज काही मी लादी पुसणार नाही आहे, एखाद दिवस स्किप केलं तरीही काय हरकत आहे. हॉलमधली मात्र आज मी लादी तर नक्कीच पुसून घेईल. आणि एवढा सगळा स्वयंपाक केला की भांडी एवढी पडतात की विचारूच नका. आणि माझं तर असं असते, भांडे जेव्हा थोडी थोडी निघत गेली तशी तशी मी घासत जाते, नाही तर किचन माझं छोटं आहे त्यामुळे भांड्यांचा एवढा पसारा होतो की समजतच नाही कशी घासावी आणि कशी नाही. मग मला बाहेर ड्राय बाल्कनीमध्ये नेऊनच भांडी घासावी लागतात आणि खूपच जास्त ढिगारा होतो आणि मग कंटाळाही येतो भांडी घासायचा. मग मी काय करते, जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा थोडी थोडी भांडी जी जमा होतात ती मी घासून घेते, म्हणजे जास्त ढिगारा घासायचीही गरज लागत नाही. आता मिस्टरही घरी आले होते आणि वेळही झाली होती, म्हणजे बारा वाजले होते. म्हटलं चला घास टाकून घेऊया, म्हणून सासू सासऱ्यांची पूजा करून त्यांना दिवा अगरबत्ती लावून घेतली आणि नैवेद्यसुद्धा अर्पण करून घेतला. मी तरी असं मानते की पितृपक्ष फक्त विधी नाही तर आपल्या आयुष्याचं आत्मपरीक्षण करण्याची संधी आहे. आपण आपल्या पूर्वजांना अभिमान वाटेल असं काही करत आहोत का, त्यांच्या संस्कारानुसार चालतोय का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायलाच पाहिजे. आणि जेव्हा ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये होकार येतो तेव्हा आपले पितृतृप्त झाले असं समजा. चला आता सगळी तयारी झालेली आहे आणि आमच्या घरामध्ये अशा प्रकारे श्राद्ध दिलं जाते पितरांना. म्हणजे जेवढाही स्वयंपाक बनवला आहे तो सगळा एकत्र मिक्स करून मग पाच घास बनवले जातात आणि त्यांच्यावरती मग थोडा थोडा अशा प्रकारे ठेवला जातो. तर दोन्ही सासू आणि सासऱ्यांचा दोन्हीचाही घास इथे एकत्रच मिस्टर देत आहेत. मुलं तर काही घरी नाही आहेत, मुलं कॉलेजला गेलेली आहेत, म्हणून मिस्टर घरी आले आणि श्राद्ध तर्पण अशा प्रकारे आमच्या घरामध्ये केलं जाते. नेहमी जेव्हा जेव्हा श्राद्ध पक्ष येते तेव्हा तेव्हा जुन्या आठवणी ताज्या होतात आणि डोळे भिजले जातात. पण असो, हेच जीवन आहे, शेवटी सगळ्यांनाच एके दिवशी जावंच लागणार आहे. असो, घास टाकल्यानंतर आम्ही दोघांनीही जेवण केलं आणि मीही थोडासा आराम केला होता, कारण सकाळची लागलेली होती त्यामुळे खूपच जास्त थकवा येत होता, म्हणून जेवण केल्यानंतर थोडासा आराम केला. आणि तसेही तेलकट आणि गोडधोड खाल्लं की एवढी सुस्ती येते की दुसरं काहीच काम करू वाटत नाही, म्हणून मीही थोडासा आराम केला. नंतर चार वाजता उठली आणि उठल्यानंतर तोंड धुवून आधी चहाच ठेवून घेतला. म्हटलं चहा ठेवली की मग न-, निवांतपणे फ्रेश होऊया. जोपर्यंत मंद गॅसवरती चहा होत राहील तोपर्यंत मग माझीही आवराआवर चालू होऊन गेली, कारण की सकाळचे अशीच डोकं न विचारता कामं करत होती. कारण असं म्हटलं जाते, श्राद्ध जेव्हा आपल्या घरात असते तेव्हा डोकं अजिबात विचरायचं नाही, त्यांच्या घासामध्ये एकही बाल किंवा केस जायला नको म्हणून डोकं न विचारता अशीच मी कामाला लागली होती. आता म्हटलं स्वतःचीही थोडी आवराउवर करून फ्रेश होऊन मस्त डोकं विंचरावं आणि फ्रेश झाली की मस्त पुढची कामे करायलाही मस्त उत्साह येतो, म्हणून मस्त डोकं विचरून फ्रेश होऊन गेले. तेवढ्या वेळामध्ये चहासुद्धा होऊन गेला होता. तर वेळेचा सदुपयोग असाच करायला पाहिजे. असाही चहा शिजायला थोडासा तरी वेळ लागतोच, तर मंद गॅसवरती चहा ठेवली की जेवढा वेळ मिळाला तेवढ्या वेळामध्ये आपण कुठलीही दुसरी कामे करू शकतो, म्हणजे आपला वेळही वाया जात नाही आणि दुसरी कामेही पटापट होऊन जातात. मग हॉलमध्ये बसून मस्त चहा एन्जॉय केला म्हणजे पुढच्या कामांनाही स्फूर्ती येईल. चला आता झाला चहा पिऊन, आता लागूया पुढच्या कामाला. तर काल बाजारामध्ये गेले होते आणि भरपूर असे कपडे घेऊन आली होती, कारण माझं दुसरंही एक चॅनल आहे ज्यावरती मी फॅन्सी फॅन्सी टॉपचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर त्यासाठी मला भरपूर असे कपडे आणावे लागतात आणि आठवडा पंधरा दिवसातून मला एक वेळा तर फॅब्रिक लागतच असते. तर त्यासाठी मी कपड्यांची शॉपिंग करायला काल गेली होती आणि इतके सुंदर सुंदर फॅब्रिक मला मिळाले की विचारूच नका. तर आता असं वाटतं याची कुर्ती शिवू की टॉप शिवू हेच कळत नाही. पण चला टॉप शिवायसाठी आणले आहेत तर एक दोन कुर्ती शिवीन आणि बाकीचे टॉपच शिवावे लागणार आहेत. आणि इतके सुंदर सुंदर फॅब्रिक ह्यावेळेस मला मिळाले आहेत की विचारूच नका आणि खूपच रिजनेबल प्राईसमध्ये मिळाले आहेत. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे माझ्या अंगावरती दिसणारच आहे आणि तुम्हाला त्या चॅनलची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे एम्ब्रॉयडरीवालं पर्सही मला तिथे खूपच स्वस्तामध्ये मिळालं म्हणून तेही मी घेऊन आले. आणि दोन साड्यासुद्धा मला दिसल्या आणि मला खूपच आवडल्या आणि इतक्या स्वस्त मिळत होत्या म्हणून मी त्याही घेऊन आले. म्हटलं होईल कधी कधी रेग्युलर यूजमध्ये वापरण्यासाठी. आणि एक ही नेव्ही ब्लू कलरची आहे आणि एक ब्लॅक कलरची आहे. तर आता नवरात्रीही येत आहे तर नेव्ही ब्लू कलरची तर मी नवरात्रामध्येही घालू शकते, ब्लॅक कलरची नाही घालणार, पण होईल कधीतरी यूजमध्ये मध्ये म्हणून खूपच स्वस्त होती म्हणून दोघीही साड्या मी घेऊन आले. आणि ही लेहरिया प्रिंटची साडी तर मला खूपच आवडते. चला आता इतके सगळे फॅब्रिक आणलेले आहेत, आता या सगळ्या फॅब्रिकची मला घडी करून व्यवस्थित एका ठिकाणी ठेवावी लागणार आहे, कारण की मग येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मला शोधाशोध करावी लागणार नाही आणि लवकरात लवकर माझं काम होईल. म्हणजे टॉप्सची कटिंग अँड स्टिचिंग दोन्ही मला लवकर करता येईल. त्यासाठी सगळ्या फॅब्रिकची घडी करून मला याला कपाटामध्ये एका ठिकाणी नीट नेटकेपणाने ठेवावे लागणार आहे. एवढे सगळे फॅब्रिक आणले आहेत तरीसुद्धा मला ते कमीच पडणार आहेत, कारण की माझे दुसरे दोन चॅनल आहे ज्याच्यावरती मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड करते, म्हणून मला नेहमी फॅब्रिक कमीच पडत असते. चला असो, मी या सगळ्या फॅब्रिकची घडी घालते आणि माझा व्हिडिओही इथेच संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुन्हा अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.